The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
शाश्वत सुखासाठी संतांनी निर्माण केलेल्या वारीचे वारकरी बना, हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील. धनगाव येथे रंगला भव्य कीर्तन सोहळा. प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांच्या सुश्राव्य कीर्तनास धनगावकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. हनुमान जन्मोत्सव यात्रा कमिटीच्या वतीने या कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी शिवलीलाताई पाटील यांनी मंदिरातील हनुमान मूर्तीचे दर्शन घेतले. धनगावमधील हनुमानाची मूर्ती ही आकर्षक व मनाला सकारात्मक ऊर्जा देणारी आहे. भावी पिढी जर संस्कारक्षम बनवायची असल्यास प्रथम घरातील आई वडील हे संस्कारक्षम असावेत. भौतिक साधनांच्या पाठीशी धावत असताना माणूस जीवनातील समाधान हरवून बसला आहे. शाश्वत सुखाच्या प्राप्तीसाठी वारकरी संप्रदायातील संतांनी निर्माण केलेल्या पायवाटेवरील वारकरी बनणे गरजेचे आहे. देवादिक महापुरुष यांची वाटणी न करता त्यांनी मानवजातीच्या उद्धारासाठी केलेल्या कार्याचा अभ्यास करणे गरजेचे आहे, असे उद्बोधन त्यांनी केले. त्यांची कीर्तन सेवा उत्तरोत्तर रंगत गेली. प्रारंभी सौ लक्ष्मीबाई साळुंखे, विश्वनाथ पाटील, उपसरपंच हनुमंत यादव यांच्या हस्ते व्यासपीठाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर हरिभक्त परायण सौ अनुराधा निकम यांच्या हस्ते शिवलीलाताई पाटील यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक सरपंच संदीप यादव यांनी केले तर सूत्रसंचालन शरद जाधव यांनी केले. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष कुशीनाथ यादव, अण्णा शेळके, चंद्रकांत पाटील, प्रकाश यादव, सागर यादव, प्रज्योत साळुंके, युवराज माने, अनिल निकम, हरिभक्त परायण गायत्री निकम, वेदश्री निकम तसेच प्रशांत साळुंके, कुमार सव्वाशे, अरुण पाटील, सौरभ साळुंके, दादा भोसले, अविनाश नावडे, जयदीप शेळके आदींनी संयोजन केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने हरिभक्त परायण मंडळी, ग्रामस्थ, महिला व युवक वर्ग उपस्थित होता.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया. बालपणी गेला की तू.
धराया, बालपणी गेला श्री तो सूर्याला धराया. हादरली ही धरती थरथरला आसमान, हादरली ही धरती थरथरला आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. बोला पवन सूत हनुमान की, पवन सूत हनुमान की.